मित्रांनो, हा संदेश तुम्ही पूर्णपणे जर ऐकलं नाही तर तुमच्यासाठी हा वाईट निर्णय असेल. ब्रह्मांड शक्तीने तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद आणि चमत्कार आज जाहीर केले आहे. तुम्ही स्वामींना तुमचे guru मानत असाल आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला हवे असतील तर तुम्ही हा संदेश 2024 अखेरीस तुम्हाला अशी आनंदाची बातमी देईल जी मिळवण्यासाठी तुम्ही स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची साऊली, अशी निरंतर माया आम्ही कोठे न पाहिली. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना, चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता, हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामाविन उच्चार दुजा न जाण, त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कोणाचे अंतकरण. म्हणून कोणालाही तुम्ही त्रास देऊ नका, कोणालाही तुमच्यामुळे त्रास होईल असे वागू नका. सृष्टांचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्याकरिताच देव अवतार घेतो असे भगवंताने सांगितलेले आहे. आजकाल पाहून गेले तर असे दिसते की सृष्टांचे अस्तित्वच जवळजवळ दुर्मिळ झाले आहे. म्हणजे ज्यांचा छळ झाला असता भगवंताने अवतार घ्यावा असे सृष्टच नामशेष झाले आहेत. मग अवतार तरी कोणासाठी कसा व्हावा? याचा अर्थ अवतार होणारच नाही असे नाही, पण वस्तुस्थिती काय आहे ते यावरून आपल्याला समजेल. आजच्या युगात नाम हाच भगवंताचा अवतार आहे. नाम घेणे हे आमचे आजचे मुख्य कर्तव्य आहे. तेवढेच केले की नाम आपले अवतार कार्य करून दाखवील. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे तुम्ही 10-10 कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. समजा आपल्याला पंढरपूरला जायचे आहे. आता केवळ एखादा रस्ता सावलीचा आहे म्हणून त्याच रस्त्याने जाऊ लागलो तर आपण पंढरपूरला पोहोचू का? पंढरपूरचा मार्ग उन्हाचा म्हणून आपण तो सोडून देऊन सावलीच्या रस्त्याने जावे तसेच आपले झाले आहे. आपण विषयात आनंद मानून त्यातच रंगून गेलो आहोत आणि त्यामुळे देवाकडे जाणारा रस्ता चुकलो आहोत. म्हणून नेहमी स्वामी माऊली म्हणतात, त्याच वाटेने जाण्याचा निश्चय करा बाळा, आणि तो मार्ग जरी कठीण वाटला तरी तो देवाकडे जातो हे लक्षात ठेवा. मी कोण हे जाणण्यापेक्षा मी कोण नव्हे हे जाणणे महत्त्वाचे. एखादे झाड तोडायचे असेल तर प्रथम त्याच्या फांद्या तोडाव्या लागतात आणि नंतर बुंधा तोडावा लागतो. तसेच नीतिधर्मामध्ये वागायचे म्हणजे देहाला लागलेल्या विचाराच्या फांद्या तोडण्याप्रमाणेच आहे.
दुसरी योजना म्हणजे सगुण भक्तीची. सगुण भक्ती करताना माणूस क्षणभर का होईना स्वतःला विसरतो आणि मी तुझा आहे असे म्हणतो. यात भगवंताचा सतत सहवास जर कशाने लाभत असेल तर तो नामानेच. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मी मागत असे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी. नामा परते नका मानू सुख, रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण. याहून नको मज काही, एवढी भीक घालावी सर्वांनी. भगवंताचे स्मरण ठेवले म्हणजे दुर्बुद्धी सुचणार नाही. म्हणून नेहमी भगवंताच्या स्मरणात राहावे आणि याला उपाय म्हणजे नामस्मरण. खरे तर आपण सर्व सोडून भगवंताच्या स्मरणात राहिले पाहिजे, पण व्यवहार नीट करून त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवणे हे त्यापेक्षाही महत्त्वाचे. सुखाचं करायचं असेल आपल्याला प्रपंच तर एकच उपाय आहे, तो अगदी सोपा. तो म्हणजे माझा प्रपंच नाही, तो देवाचा आहे. पण आचरणात आणायला अत्यंत कठीण आहे. तो परमात्म्याची कृपा झाल्याशिवाय साधायचे नाही. याकरिता भगवंताला अनन्य भावाने शरण जावे म्हणजे त्यांची कृपा आपल्यावर होणारच. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातल्या वस्तू प्राप्त करून घेण्याचे नियम यामध्ये फरक आहे. मनामध्ये वासना उत्पन्न झाली असता ती तृप्त करून घेण्यासाठी देहाची आणि वस्तूंची हालचाल करणे हा व्यवहार. सूक्ष्म वासना देहाच्या साहाय्याने जड बनणे हे व्यवहाराचे खरे स्वरूप. पण भगवंताचे याच्या उलट आहे. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याची प्राप्ती करून घेणे म्हणजे जडाकडून सूक्ष्माकडे जाणे. तेव्हा त्याचे साधन हेही जडाकडून सूक्ष्माकडे पोहोचविणारेच असले पाहिजे. जड देहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेले असते. साधना असेल तर ते नामानेच. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, तुमच्या इच्छेविरुद्ध होणारच, तेव्हा तुम्ही तुमचे स्वास्थ्य बिघडून द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी नाही ठेवावी. हाव सोडावी, लोकांची आस सोडावी, लोकांकडून अपेक्षा सोडावेत. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते आणि स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? जे झाले, जे होते आणि जे होईल ते भगवंताचेच आपल्या हिताकरताच करणे आहे. आपण करते नाही असे मानणे याला अखंड भगवान नामस्मरण पाहिजे आणि सर्व काही भगवंतावरती सोडून द्यायला पाहिजे.
ज्याने ज्याने इच्छा धरावी व्हावे माझे, त्याने नाम कधी न सोडावे वाचे. एवढे होईल जो नामदान, त्याला अर्पण करून घेईल जाण. ज्ञानी होऊन नामस्मरण करणे किंवा भक्त होऊन नामस्मरण करणे हे एकच. दोन्हीकडे भगवंताचे प्रेम आहे, त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा. आपण भगवंताशी अनन्यतेने वागलो आणि त्याचे नामच मागितले तर तो कृपा करतोच करतो. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची कृपा. त्यामुळे तुम्ही आहे त्यात समाधान माना, नाही त्या गोष्टीसाठी तुम्ही त्रास करून घेऊ नका आणि दुःख करून घेऊ नका, देवावरती शंका करून घेऊ नका. विश्वास असल्यास होय, माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे, माझी स्वामी आई माझ्या पाठीशी आहे असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करा. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन जागृत होतं आणि नकळतच तुम्ही पुण्याचे भागीदार बनता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नेहमी तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा. भगवंत हा आपल्या पाठीशी असतो. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.